नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत बिन पाण्याचा झुणका. त्यासाठी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. दोन वाट्या जवळजवळ कोथिंबीर आहे ही. एक मोठा कांदा कापून घ्यायचा. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक जाडसर असं चेचून घ्यायचं खलबत्त्यामध्ये. आता आपण फोडणी करूया. गॅसवरती कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तेल चार पाच चमचे घालायचा अंदाजे, छोटे चमचे. तेल गरम झाला की मोहरी घालायची, जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, चिरलेला कांदा घालायचा, चेचलेला आलं लसूण घालायचं आणि लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा कांद्याला आपला तांबूस रंग आला, याच्यामध्ये आता गरम मसाले घालूया. गरम मसाला घालायचा अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, कापलेली कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं चवीनुसार. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्याने याला पाणी सुटतं आणि याला जेवढं पाणी सुटेल त्या पिठामध्ये बस त्या पाण्यामध्ये बसेल इतकंच आपल्याला पीठ घालायचं. मिनिटभर झाकल्यानंतर बघा किती छान पाणी सुटलं याला. आता व्यवस्थित हलवून घेऊ आणि थोडं थोडं पीठ घालून मिक्स करून घेऊ. तर पीठ थोडं थोडं घालायचं आहे, एकदम नाही घालायचं आहे. पाणी कमी पडू शकतं आणि तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी वाप वापरावं लागेल. थोडं थोडं पीठ घालायचं, हलवून घ्यायचं. आपल्याला अंदाज येतो याच्यामध्ये किती पीठ बसेल. तर इथे जवळजवळ अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पीठ बसलं. आता व्यवस्थित हलवून घेऊ आणि परत याला मिनिटभर वाफ देऊया. खूप छान झुणका तयार होतो, अगदी दोन दिवस टिकतो. प्रवासाला वगैरे जाताना उत्तम पर्याय बिन पाण्याचं पीठ झुणका, पिठलं म्हणा, झुणका म्हणा. आता मिनिटभर वाफ दिली आहे, परत एकदा याला हलवून आपण चेक करूया पीठ शिजलंय का. पटकन शिजतं बेसन, पाणी नसल्यामुळे थोडंसं लागू शकतं, त्यामुळे मध्ये मध्ये थोडं हलवत राहायचं याला. आता आपण चेक करूया शिजलंय का. थोडंसं हातावरती घ्यायचं आणि चेक करायचं पीठ. हाताला नाही चिकटलं तर समजून जायचं पीठ आपलं शिजलं आहे. आणि अशा प्रकारे आपला बिन पाण्याचा झुणका तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर करून बघा, खाऊन बघा, मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला आता ताव मारूया.